तुमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थींचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आता हा जो आमचा प्रकल्प आहे याचं सादरीकरण करताना मला खूप आनंद होतो आहे, कारण हा सगळ्या मैत्रिणींनी एकत्र सगळ्यांच्या विचाराने तयार केला आहे. यापूर्वी मला आवर्जून सांगावं असं वाटतं की गेल्या वर्षी आपण सगळ्यांनी एक प्रशिक्षण घेतलं आणि जे होतं FLN training. त्यामध्ये आपल्याला एक मुद्दा सांगितला गेला होता की वर्गामध्ये आपल्याला पिअर लर्निंग, सहअध्यायांची मदत घेऊन आपण विद्यार्थ्यांशी गटचर्चा करून, गटकार्य देऊन त्यांना शिक्षण देऊ शकतो किंवा त्यांना अध्यापनामध्ये कसं सामील करून घेऊ शकतो. आणि त्याची प्रचिती आम्हाला या आजच्या प्रकल्पामध्ये किंवा आजच्या ट्रेनिंगमध्ये घेता आली की त्या ट्रेनिंग नंतर आपल्यामध्ये कशी क्षमता वृद्धी झाली हे तुम्हाला नक्कीच कळेल आमचा प्रकल्प बघाल तेव्हा. आमच्या प्रकल्पाचं, आमच्या गटाचं नाव आहे तारका आणि आमचा विषय आहे गणित, घटक आहे मापन आणि उपघटक आहे वस्तुमान. हे विद्यार्थ्यांना हाताळता येईल असं एक लहानसं बुकलेट आम्ही तयार केले की जे प्रत्येक विद्यार्थी बघू शकेल. कधी कधी काय होतं की भिंतीवरचे तक्ते भिंतीवर तसेच राहतात, एकदा वाचून विद्यार्थी सोडून देतात, पण हे बुकलेट विद्यार्थी स्वतः हाताळू शकतात आणि हे सचित्र बुकलेट आहे. हे थ्री डायमेन्शनल बनवण्याचा आम्ही इथे छोटासा प्रयत्न केलेला आहे. वस्तुमानाची विविध परिमाणं इथे आम्ही दाखवलेली आहेत. पूर्वापार पारंपरिक असा तराजू आहे, त्यानंतर खाली हल्ली विद्यार्थी सहज बघू शकतात असा डिजिटल तराजू आणि स्प्रिंग तराजू, असे वस्तुमानाची विविध परिमाणं आम्ही चित्रातून दाखवली आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाची म्हणजे इथे किलोग्रॅम, 10 kilogram, 5 kilogram, 1 kilogram, 500 gram, 2 kilogram, 200 gram, 100 gram आणि अगदी सोनाराच्या दुकानामध्ये सुद्धा गेल्यावर विद्यार्थ्यांना जे लहानसं वजन दिसतं 10 ग्रॅम, अशी वजनाची परिमाणं इथे विद्यार्थ्यांना हाताळण्यासाठी दिलेली आहे. त्यानंतर आपला महत्वाचा भाग इथे आहे ती म्हणजे आपल्या या प्रकल्पातून आपल्याला कोणतं ध्येय साध्य करायचं आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बालकांची गणितीय समज विकसित होणे, विविध आकार आणि मापनाची परिमाणं यांचा वापर करत विद्यार्थी जागतिक स्तरावर आपल्याला सिद्ध करू शकतील. क्षमता, लगतच्या परिसरातील वस्तूंची वजन करण्याची प्रक्रिया समजून घ्यायची, स्वतः साधी मोजमापे करायची आणि मापनाची प्रक्रिया सजगपणे समजून घेणे. आणि यातून अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहे. मापनाच्या संदर्भात सोपी उदाहरणे विद्यार्थी स्वतः सोडवतात, स्वतः तयार करतात, स्वतः समस्या निराकरण करतात. यानंतर या ठिकाणी आहे प्रवाह, पर्वत आणि आकाश. प्रवाहामध्ये विद्यार्थी जड आणि हलका अशा वस्तूंमधील फरक ओळखतील. पर्वतामध्ये दैनंदिन व्यवहारातील विविध वस्तूंचे विद्यार्थी स्वतः वजन करतील आणि आकाशामध्ये दैनंदिन व्यवहारात वस्तुमानाची परिमाणे योग्य ठिकाणी वापरण्याचे कौशल्य आत्मसात करतील.
मूल्यांकनासाठी घेतलेल्या कृती अशा आहेत की टाकाऊ वस्तूंमधून विद्यार्थी, सगळ्यांना एक नम्रतेची विनंती राहील की आम्ही सादरीकरण करतोय तर कृपया बाहेर रांग लावण्यापेक्षा इथे.